ला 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 ला.
मम्मी, कुठं चालली ग?
झालं बघा, विचारलंच, हटकलंच लेकरांनी. जायचं होतं, माझं काम होतं एका ठिकाणी बाहेर शेजारणीकडे, तर लगेच म्हणते कुठं चालली ग, जणू काय लय लांब कोसावर चालले मी. साधारण कदा विचारते ती.
अगं तो ते तू विचारलं नाही काय नाही म्हणून विचारलं. अगं, तुझ्या चांगल्यासाठीच सांगितलं. विचारलं नाही काय नाही, तशीच चालली.
गो बाई, डोकं विचारलं नाही का म्या? हा.
विचारलं नाही काय नाही, तशीच चालली उठून.
चल बाई, आता पावडर लावते. बरं झालं पिवडीने सांगितलं मला, आता माझं कामच झालं नसतं तिथं गेल्यावर. जरा फ्रेश होऊन जाते.
मम्मी, मला पण पावडर लाव ग.
तुला पण लावायची होय? बर बर बर. डोकं इचरते, आता जाते. ला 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 ला.
मम्मी, माझे पण विचार ग.
हा? अगं, तुझ्या डोक्याला केसच नाहीत की ग पण. हा, कस काय बरं, कसं इचरायचं? सगळे टकल केलंय आणि काय इचरू?
अगं मम्मी, तू किती मोठं पावडर लावलंय.
लय पावडर लावली. इकडे बरं बघू दे. लय झाली आता.
आता पण निघली नाही.
आता निघली का?
निघली, निघली, निघली.
निघली होय?
हम्म.
होय होय, thank you मग.
अगं, साडी बिडी घाल की, तशीच चालली का?
अगं, मला काय वाटलं माहितीये का, मी गल्लीतच जाणार आहे, लय लांब नाही जाणार. मैत्रिणीकडे काम आहे माझं.
अगं बाई, मला वाटलं की तू तर बाजारात चालली, खायला प्यायला आणशील म्हणून.
खायचा प्यायचाच विचार आहे सारखं. खायला प्यायलाच पाहिजे, दुसरं काय नाही सुचत. इथंच चालले मी.
<laughs> No, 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 no.